रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तळे म्हसोबाची वाडी या ठिकाणी होळीची वाडी ते म्हसोबाची वाडी हा रस्ता गेल्या वर्षी मुसळधार पावसामध्ये वाहून गेला होता. या रस्त्यासाठी निधी देखील मंजूर करण्यात आलेला होता. मात्र केवळ गटार आणि संरक्षक भिंत घालून या रस्त्याचं काम अर्धवट राहिलेलं आहे. परिणामी पावसाळ्यामध्ये या मार्गावरून प्रवास करणे शक्य नाही. त्यामुळे तळे म्हसोबाची वाडी येथील ग्रामस्थांनी पावसाळ्याच्या आत या रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर लोकसभा निवडणुकीमध्ये या गावातील एकही नागरिक मतदान करणार नाही असा इशारा रत्नागिरी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या तक्रारीत त्यांनी म्हटलंय. या तक्रारी अर्जावरती शंभरहून अधिक ग्रामस्थांच्या सह्या देखील आहेत.
दोन हजार बावीसला आमचा रस्ता खचला, त्यामध्ये दरड कोसळली, परंतु खाली जाण्यासाठी मार्गच काही नव्हता.
सुरुवात मोठ्या.
मग आम्ही दोन महिन्यापूर्वी आम्ही इथे आमच्या सप्त्यामध्ये मीटिंग घेतली, त्यामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, परंतु बावीस बारा मार्चला त्या पत्राचं आम्हाला उत्तर आलं, परंतु त्या उत्तरामध्ये आमची पूर्ण टाळाटाळ झाली. त्यामध्ये आम्ही ग्रामस्थांनी असं ठरवलं आहे की आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकणार, त्यामुळे आम्ही मतदानासाठी खाली कोणी ग्रामस्थ जाणार नाही.
आता पालखीमध्ये आम्ही सर्वत्र मुंबईकरी ग्रामस्थ मंडळ मिटिंग घेतली आणि त्यात ठरवलं की आपला रस्ता नाही, मत नाही.
रस्ता नाही, मत नाही.
रस्ता नाही, मत नाही. रस्ता नाही, मत.